कोलकाता येथील मेडिकल कॉलेजमध्ये ड्युटीवर असलेल्या डॉक्टरांवर अमानुष अत्याचार करून हत्या करण्यात आली. त्या हत्येवर निषेधार्थ नेर येथील डॉक्टर असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी यांना पाठवण्यासाठी नेर तहसीलचे तहसीलदार संजय भोयार यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात असा उल्लेख आहे, डॉक्टरांवर हत्या करणाऱ्या गुन्हेगाराला कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. गुन्हेगाराचा डॉक्टर असोसिएशनच्या वतीने या घटनेचा निषेध करतो. निवेदन देतेवेळी KC Lad, Amol Sawalakhe, SD Kale, Prashant Rathod, Anup Pande, Pratik Khodwe, Nitin Khadse, Vijay Munde, Nikita Chavan, Nivedita Chavan, Mohan Sharma, Sandeep Lunawat, Sunanda Jain, Anil Alone, Pratik Bhoyar, Shilpa Dangre, Dinesh Rathi, Santosh Rathi, Sagar Petkar, Kausar Khan व अन्य डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनाथ दरोई, the
आता आता जे कलकत्त्याला मेडिकल कॉलेजमध्ये PGच्या दुसऱ्या वर्षाची जे एक डॉक्टर होती, ती फार एक 48 तासापासून सतत ड्युटीमध्ये होती आणि बाजूच असलेल्या सेमिनार हॉलमध्ये ही एक प्रॅक्टिस आहे की डॉक्टर खूप कामाने थकल्यानंतर जिथे जागा मिळेल तिथे बेंचवर वगैरे विश्रांती करतात. तर ती सेमिनार हॉलमध्ये विश्रांती करत असताना तिच्यावर जो अत्याचार झाला आणि तिचा जो खून झाला, तर ही घटना समाजाला काळीमा फासणारी आहे आणि डॉक्टर मंडळीमध्ये अतिशय असुरक्षितता पसरवणारी आहे. तर या घटनेचा निषेध म्हणून किंवा ही घटना लवकरात लवकर याची योग्य प्रॉपर चौकशी व्हावी आणि त्या डॉक्टर मृत आत्म्याला, त्यांच्या कुटुंबाला एक समाधान मिळावे, याकरिता हा जो आम्ही मोर्चा आहे नेर डॉक्टर असोसिएशन वतीने हा काढला. बस तिला न्याय मिळावा आणि इतर डॉक्टर जे आहे ती एक आमच्यासाठी हुतात्मा होऊन गेली आणि आम्हाला सगळ्याला एक तिच्या याच्यात म्हणजे माध्यमातून आम्हालासुद्धा सगळ्या नवीन डॉक्टरांना, काम करणाऱ्यांना संरक्षण मिळावे, अशी आम्हाला शासनाकडून अपेक्षा आहे.
Sting operation news, Ner.